नमस्कार, मी अंकिता. अंकिता's रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज मी बनवणार आहे पापलेट फ्राय, एकदम असे कुरकुरीत आणि हॉटेल स्टाईल, एकदम सोपी पद्धत आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया.
इथे पापलेट एकदम असे स्वच्छ धुवून आणि साफ करून घेतले. आता आपण त्यांना अशा प्रकारे चिरा पाडून घेणार आहोत. पापलेट छोटे छोटेच आहेत पण खूप टेस्टी लागतात. आपण सर्व अशा प्रकारे चिरा पाडून घेऊया. पापलेट असं स्वच्छ धुवून चिरा पाडून झालं त्यांच्या पोटांना. आता आपण अद्रक लसूणची पेस्ट लावून घेणार आहोत. सर्व पापलेटला अशी आपण अद्रक लसूणची पेस्ट ही घरीच बनवतो. सर्व असे मिक्स करून घेऊया. आपण त्यामध्ये टाकणार आहोत हळद. आता टाकूयात मीठ. मीठ चवीनुसार टाकायचं. आता टाकूयात आपण आपली लाल तिखट घरगुती मसाला आणि लिंबाचा रस. लिंबाच्या रसाने असा वशाट वास निघून जातोय. मी धुताने पण लिंबाचा रस टाकला होता. आता ते सर्व मसाला हे लाल तिखट आपण पापलेटला लावून घेणार आहोत. इथे आपण मच्छी फ्राय करण्यासाठी रवा घेतलाय, तांदळाचं पीठ घेतले, लाल तिखट टाकले, हळद आणि आपण चवीनुसार मीठ टाकले. तांदळाच्या पिठाने बॉन्डिंग एकदम चांगलं येते आणि अशी कुरकुरीत होतात. आता आपण ह्या सर्व असं रवा लावून घेणार आहोत पापलेटला. अशा प्रकारे सर्व साईडने लावून घेऊयात. पण मस्त गरम झालाय आणि आता पॅन वरती तेल टाकलंय. तेल पण छान गरम झालंय. आता आपण पापलेट फ्राय करून घेऊया. एकदम छान असे कुरकुरीत आपण पापलेट फ्राय करून घेणार आहोत. सर्व पापलेट आपण अशा प्रकारे फ्राय करून घेऊया. आपण दोन्ही पण साईडने असे एकदम कुरकुरीत होईपर्यंत फ्राय करून घेणार आहोत. गॅस असा आपला लोच ठेवायचा, लो टू मीडियम, जास्त फास्ट नाही करायचा. त्याने आपली मच्छी एकदम अशी कुरकुरीत फ्राय होते. आता आपण पापलेट पलटी करून घेऊया. तसे छान एक साईडने, दोन्ही पण साईडने एकदम असे खरपूस फ्राय करून घेणार आहोत. हे बघा, एकदम छान असे फ्राय झाले. तसं दोन्ही पण साईडने आपण तसेच फ्राय करून घेऊया. सर्व पापलेट अशा प्रकारे पलटी करून घ्यायचे.
हे आपला पापलेट फ्राय असा कुरकुरीत झालाय. कशी वाटली तुम्हाला रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. आवडली असेल तर लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी धन्यवाद.